काय मदत केली सरकारनं तर चांगलं आहे, पण ही यांचं तर सगळं त्या मंत्रिमंडळात खालीवरी खालीवरी सगळं चालायले. ते त्यांचंच बघायला, ते ही पक्ष फोड ते पक्ष फोड, ही तर शेतकऱ्याकडे काहीच बघणार ते.
लेकरं बाळं तर आहे तर काय खावं कसं राहावं.
पलीकडे कोण आहे ते?
सूनबाई आहे थोर थोरल्या मुलाची बायको आहे.
होय, बरं बरं. मग आता
तिला तेव्हा तिला दिवस गेले तर अडीच तीन महिने झाले, सत्य परिस्थिती सांगते, तरी सुद्धा असल्या उन्हात आणले तिला, काय करावं.
निघाल ज्वारी,
काय
खर्च निघाल का?
नाही निघत खर्च.
ते ज्वारी निघाल किती ह्यांना, निघाल का रोजगार पुरती?
एक कटाभर सुद्धा ज्वारी निघणार नाही.
हां,
हां, पण विलाज नसतंय आता, काय टाकून देता येते का?
ज्वारीची कणसं आहेत.
शाळा काय झाली, शिक्षण किती झालं?
शाळा माझी इंजिनिअरिंग झालेली आहे.
हां,
मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, पण सुट्टीला गावाकडे आलो आहे.
बरं
शेतात काम करायला मदत करायला लागतं म्हणून आलो मी.
बरं. काय वाटतं? तिथंच लग्न करून दिलं का आमचं? नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमतमुलाणी. मी तुम्हाला सतत वेगळेच विषय दाखवतोय, शेतीमधले असो किंवा कुठलेही असो, वेगवेगळे विषय, हटके विषय दाखवण्याचा प्रयत्न करतो. ज्या ठिकाणी आता उन्हाळा सुरू आहे आणि उन्हाळा कडक झालेला आहे. आज एकोणीस मार्च दोन हजार चोवीस तारीख आहे, वेळ सकाळची साडे अकरा वाजण्याची आहे. मात्र कडक ऊन झालेलं आहे, एकदम भयानक असं उष्णता वाढलेली आहे, उन्हाचा पारा चढलेला आहे. आणि अशा उन्हाच्या पाऱ्यामध्ये मी आता जागजी शिवारामध्ये आहे. इथं ज्वारी काढायला लागलेत. आता काय शेतकऱ्याची परिस्थिती आहे, कशी ज्वारी आलेली आहे, नेमकं कसं आहे, आणि इथं खुडाय चालू आहे ज्वारी. इथं मामा बी दिसले रस्त्याच्या कडेने. बघू म्हणलं काय नेमकं कशी परिस्थिती आहे, जरा जाणून घेण्यासाठी आलो आहे. बघू मामा काय बोलतात. काय मामा, काय नाव तुमचं
विष्णू ज्योतिबा सावंत.
आणि काय ह्याच्यात असं काय काय ज्वारी किती पेरली पेरली होती?
काय आता हे असंच आहे, काय करायचं, जे असेल ते असेल.
हां, किती खर्च झाला याला?
ह्याला खर्च लय खर्च झाला आहे, पंचवीस हजार रुपये खर्च झाला आहे.
किती पेरलेली ज्वारी?
ही ज्वारी आहे तीन एकर.
तीन एकर आहे.
हां
तीन एकरला पंचवीस हजार रुपये खर्च आला.
हां.
आता निघेल का तेवढी ज्वारी?
कुठलं कुठलं निघते काय बघा की आता हे असलं असली कंस, हे असलं काळं. हां,
काळी ज्वारी आहे बघा, इकडे बघा, हे बघा, अशी ज्वारीची परिस्थिती झालेली आहे शेतकऱ्याची. जागजी शिवारात आहेत. किती एक शे शेत किती आहे सगळं तुम्हाला?
मग शेत आठ आठ साडेआठ एकर आहे.
लेकरं ते
दोन पोरं आहे ती, दोन पोरी आहे त्या. हां,
बरं. मग आता कर्ज बिर्ज काय काढलं का नाही कुठलं काय?
कर्ज आहेच लोकांचं खाजगी.
हां, पाण्याची परिस्थिती कशी आहे आता?
पाणी काय प्यायला पुरतं पाणी राहिले जनावराला. हां, शेताला कुठलं पाणी कसं द्यायचं?
शेताला तर नाहीच आता. मग सरकारला काय विनंती?
काय विनंती, काय मदत केली सरकारनं तर चांगलं आहे, पण ही यांचं तर सगळं त्या मंत्रिमंडळात खालीवरी खालीवरी सगळं चालायले.
ती त्यांचंच बघायला ते ही पक्ष फोड ती पक्ष फोड, ही तर शेतकऱ्याकडे काहीच बघणार ते.
हम्म. हम्म.
हम्म.
मग
काय आता काय जे असेल ते असेल, काय करणार?
अनुदान मिळालं का नाही कुठलं?
अनुदान नाही मिळालं अजून काही नाही.
हम्म. तिकडे मावशी आहेत बोलायला लागले तर मग तिकडे जाऊ आपण, बघू नेमकं काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची, मी तुम्हाला दाखवतोय. आता इथं सावंत आहेत, इथं मावशी बी आहेत. काय मावशी काय चाललंय?
काय कामधंदा चाललाय, परिस्थिती नाजूक झाली, सारं पीक पाणी नाही, कांद्याचं अनुदान कांद्याचं अनुदान नुसतंच आलं आलं म्हणले, आमच्यापर्यंत आलं नाही ना गेलं नाही, काहीच नाही.
असं बसा असं हां थोडं असं. हम्म.
असंच फाटकं लेकरावाली दिवाळी केली नाही, कपडे नको, काकणचुळी केली नाही, पुरी दोन नांदाय आल्या नांदून आल्या, अशाच लावल्या बिचाऱ्या. काय करावं, कशानं करावं?
हां
हं? पिकच घरापुस्तूर नाही असलं पीक नांगरायन पेरायन हे करायच पुरं नाही, सारा ट्रॅक्टरचा खर्च, रसायन खताचा खर्च, काय करावं आता?
हम्म. हम्म. हम्म.
काम केलं केल्याशिवाय तर पोटाला नाही म्हणून म्हणून पळत आपण, पोटाला बी मिळत नाही, अंगाला मिळणार आणि पोटाला दवाखाना बी नसला तर तसंच खेटीत चालता, कशानं करावा?
हम्म. हम्म. आता हे ज्वारी तर काळीच पडली की सगळी.
हं, काळीच पहिले आता खावं काय बघा की ह्याच्यातलं आता लेकरं बाळं तर आहे तर काय खावं आणि कसं राहावं.
हम्म. हम्म. पलीकडे कोण आहे ते?
सूनबाई आहे आता थोर थोरल्या मुलाची बायको आहे.
होय, बरं बरं. मग आता
तिला तेव्हा तिला दिवस गेले तर अडीच तीन महिने झाले, सत्य परिस्थिती सांगते, तरी सुद्धा असल्या उन्हात आणले तिला.
हम्म.
काय करावं, कशानं करावं, कुठवर बाया बायाली तर जाईल का, काय राहील का बायाला जाऊन तर?
हम्म. हम्म. हम्म.
म्हणून तिला आणले बाई, म्हणलं जसं देव ठेवील तसं ठेवील. दिवस बी गेले पण असल्या उन्हात कसं होईल त्या लेकराचं, किती बेजार आहे ती.
हम्म.
तेव्हा ती लेकरू बारकं तसलं लाल भडक होईल उन्हानं.
हम्म.
आलाव घेऊन आता शेताला शेतकऱ्यांना करावंच लागतंय, नाही बी पिकलं तर काय रडून पडून काय सरकार आम्हाला देईल का घेईल काय.
हम्म. काय वाटतं मग, मागणी काय असेल तुमच्या आता?
आता मागणी आमची तीच, काहीतरी मदत करावी शेतकऱ्याला, काहीतरी देवं घेवं, कशानं भागवावं, रडून रडून काय डोळ्यातल्या पाण्यानं काय जीवन भागतंय का?
हम्म. हम्म.
सरकारनं काही मदत केली तर तेवढाच काहीतरी आधार होईल लेकरा बाळाला, कापडं चोपडं खायला प्यायला काहीतरी.
हम्म. हम्म. काय वहिनी बोलता का? काय काय कशी परिस्थिती आहे बरं आता ज्वारीची परिस्थिती? काय नाव तुमचं? उभं राहा.
अंकिता हर्षवर्धन सावंत.
बरं, काय कशी परिस्थिती आहे ज्वारीची आता?
काय सगळी काळी पडली आहे, पाणी नसल्यामुळं भरली नाही, पानपिशा झाल्या तर.
हम्म. हम्म. हां, किती निघेल ज्वारी?
हं. काय
खर्च निघेल का?
नाही निघत खर्च.
हम्म. बघा, तीन एकर ज्वारी पेरली, याचा खर्च तो निघत नाही. आता मजूर काय म्हणतात, तिथं मजूर मजूर पण आलेले आहेत, बघूया काय मावशी बोलतात का. काय चाललंय?
काय नाही बघा साहेब, बरं आहे हं.
लई बेजार दिसायला झाली.
हं. मग असल्या उन्हात काम करून शेतकऱ्यापाशीच काही नाही तर आम्ही कुठलं खायचं सांगा बरं?
हम्म.
आहे का शेतकऱ्यालाच? तर आम्हालाच कुठून मिळायचे?
हम्म.
हं?
आम्ही तर काय खावं, शेतकरी शेतात येऊन रडत तरी बसतील, आम्ही कुठं बसावं? त्या मसनवाट्यावर जावं लागेल रडायला.
हं. तुम्हाला पगार फिगार चालू आहे का नाही?
हं. माझा नवरा मरून आज दहा वर्षे झाले.
बरं, पगार चालू आहे का नाही मग?
हां, होय, पगार चालू आहे.
भागते का तेवढ्यात?
कुठलं भागत आहे, सहा सहा महिने येत नाही.
हं.
लंगडी आहे मी म्हणून तरी घातलंय.
हं.
हां, खरडून काम करते दिसायले की तुम्हाला, पण विलाज नाही केल्याशिवाय खावं तर लागेल का नाही?
हं. हं.
गव्हर्मेंट म्हणते काय तुम्हाला पाच किलो माल देते फुकट.
हं.
पाच किलो माल पाच महि महिनाभर पुरते का?
हं.
तीस एकतीस दिवस तीन किलो गहू दोन किलो तांदूळ पुरतेत काय एका माणसाला?
हं. किती जण घरात आता
घरात मी एकटीच आहे माझ्या एका स्वतःच्या.
लेकरं?
लेकरं आहे ती जिकडली तिकडं आहे ती, मी करून खाते पोट भरते.
हं.
हो,
आता शेतकऱ्याचे तर असे हाल झालेत, मग काय कस कसं वाटतंय बरं?
असंच यायचं. शेतकऱ्याचे हाल झाले तर तसेच शेतकऱ्याला बी म्हणायचं तुमचे बी हाल आहेत आमचे बी आहेत, आम्हाला बी मुठभर जी लावील शेतकरी नाही लावील कसं तरी करून खायचं.
हं. हं.
हां,
ते ज्वारी निघल किती ह्यांना, निघल का रोजगारपुरती?
एक कटाभर सुद्धा ज्वारी निघणार नाही.
हां.
हां, पण विलाज नसतंय आता, काय टाकून देता येते का?
हं.
हां, करावंच लागतंय.
बघा, उन्हाळ्यामध्ये ज्वारी आहे इथं शे जागजी शिवारात आहे मी आता. शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे मी तुम्हाला शेतकऱ्याच्या तोंडून प्रतिक्रिया ऐकवलेली आहे. मजूरसुद्धा ही मावशी होत्या, त्यांनीसुद्धा प्रतिक्रिया दिली आहे. बघा इथं जवळ दाखवाय, बघा ही ज्वारी जी आहे नाही याला इथं काय काही सुद्धा नाही याच्यामध्ये. हे बघा, हे बघा, हे बघा असं झालेलं आहे परिस्थिती एकदम. हे बघा छोटे छोटे आहेत, काळी पडली ज्वारी बघा बघा. म्हणजे शेतकऱ्याचं जे आहे ते शेतकरी सतत संकटात आहेत. अतिवृष्टी झाली तरीसुद्धा शेतकरी संकटात असतो आणि पाणी नाही मिळालं, पाऊस नाही पडला तरीसुद्धा शेतकरी दुसऱ्या संकटात. म्हणजे शेतकऱ्याची काय हाल आहे, शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे हे मी तुम्हाला दाखवलेली आहे. सध्या उन्हाळा दिवस आहे. आज एकोणीस मार्च एक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस तारीख आहे. वेळ साडे अकरा वाजण्याची होती. मी तुम्हाला जागजी शिवारातून थेट शेतकऱ्याचा ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. बघा शेतकऱ्याचे कसे हाल आहेत सतत दाखवतोय मी तुम्हाला. आता जागजी शिवारामध्ये तरुण शेतकरी आहे. काय नाव आहे?
माझं नाव भक्त प्रल्हाद विष्णू सावंत.
बरं, काय परिस्थिती आहे बरं सध्या? काय ह्याच्यात काय
ह्याच्यात काय ज्वारीची कणसं आहेत.
शाळा काय झाली, शिक्षण किती झालं?
शाळा माझी इंजिनिअरिंग झालेली आहे.
हां,
मी स्पर्धा परीक्षेची तयारी करतो, पण सुट्टीला गावाकडे आलो आहे.
बरं
शेतात काम करायला मदत करायला लागतं म्हणून आलो मी.
बरं. काय वाटतं बरं आता तुम्ही एवढं सुशिक्षित असताना सुद्धा शेतकरी शेतीचे हाल आहेत कसं, शेतकऱ्याची परिस्थिती कशी आहे?
शेतीची लयच अं, खरं सांगायचं म्हणाल तर खूपच जास्त बेकार परिस्थिती आहे.
हं.
आणि अ, सत्ता कोणाची बी असली, कुठलाही पक्ष असला तर त्यांना को कोणाला शेतकऱ्याचं घेणं देणं नाही.
हं. हं.
ते सगळे व्यापारी वर्गाचं बघतात किंवा बाकीचं आणखी म्हणजे सगळ्यांचं ते बघतात व्यवस्थित, अ, बाकीचं व्यापारी धोरण आहे सगळे शा- शासनाचे.
हं.
आता आमचं मध्येच बघा ना, कांदा होता आमचा, ज्यावेळेस आमचा कांदा काढायला आला त्यावेळेस अ, वीस पंचवीस रुपये भाव होता.
हं. हं.
आणि ज्यावेळेस आमचा कांदा मार्केटला जायचं टाईम आला त्यावेळेस निर्यात निर्यातबंदी केली ती साऱ्या शासनानं, त्याच्यामुळं भाव दहा ते बारा रुपये झाला.
हं.
म्हणजे कांद्याचे जे पैसे व्हायचे होते, समजा जे अ, जे पन्नास हजार व्हायचे होते ते पंचवीस झाले, की समजा एक ला एक लाख रुपयाचा कांदा झाला असता तिथं पन्नास हजार झाले. म्हणजे तीन चार महिनेच कांदा सांभाळून आम्हाला एकदम निम्यानं नुकसान झालं.
मग सरकारच्या फक्त एका निर्णयामुळं जर आम्हाला लाख रुपयाचं नुकसान होत असलं तर हे शासनाचे धोरणं काय कामाचे आहेत?
बरोबर आहे.
तर आपण श सगळे सगळ्यांनी एकत्र विचार करून शासनाला थोडा सबक शिकवला पाहिजे खरं तर आपण, कारण हे शास कुठलंही सरकार असलं तर त्यांना शेतकऱ्याचे कुठलं कुठलं म्हणजे घेणं देणं नाही त्यांना.
हां हां. आता ज्वारी किती निघाली?
आता मला काय अंदाजा माहीत नाही, आता आमच्या वडिलांना माहीत असेल ते, कारण मी
तर एक अंदाज सांगा ना, हे कसं दिसते वातावरण, कसं झालं, भारी आली का ज्वारी?
काहीच नाही. नाही नाही भारी नाही. आता कणसं बघा ना तुम्ही, एवढं एवढं कणसं पडले आहेत, एकतर पाणी नाही शेतामध्ये.
पाणी दिलं ह्याला?
पाणी दिलं असेल काय माहीत नाही, वडिलांनाच माहीत आहे, मी नसतो ना गावात. हां, एक पाणी दिलं तर वाटतं, पण काहीच नाही शेतकऱ्यांना सध्या वर्षी या वर्षी तर काहीच नाही, एकदम दुष्काळ पडलेला आहे सगळं, त्याच्यामुळे काहीच नाही.
बघा, जागजी शिवारामधून थेट मी तुम्हाला ग्राउंडचा रिपोर्ट दाखवलेला आहे. जागजी या ठिकाणी या शिवारामध्ये ज्वारी काढायला चालू होती आणि काय परिस्थिती आहे शेतकऱ्याची हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. नेमकं ग्रामीण भागामधली कशी परिस्थिती आहे शेतकऱ्याची. उन्हाळा दिवस आहे, आज एकोणीस मार्च दोन हजार चोवीस तारीख आहे, वेळ दुपारची स सकाळची साडे अकरा वाजण्याची आहे. मी तुम्हाला जागजी शिवारामध्ये हे जे ज्वारी खोडाले शेतकरी होते त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांच्या काय भावना आहेत या दाखवलेल्या आहेत. एक इंजिनियर मुलगा स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय आणि सध्या इथं ज्वारी खुडतोय. म्हणजे शेतकरी असता शेतकरी असल्यामुळं शेतामध्ये आईवडिलांना मदत करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. मात्र मजूरसुद्धा काय म्हणतात, मजुराची सुद्धा प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवली. अक्षरशः त्यांनी सुद्धा सांगितलं की ज्वारी जी आहे एक कट्टा तर ज्वारी जर निघालं तरी नसीब शेतकऱ्याचं चांगलं, असं या शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे. ग्रामीण भागामध्ये काय चालतंय, शेतामध्ये काय घडतंय, शेतकऱ्याची काय परिस्थिती आहे हे मी तुम्हाला सतत दाखवतोय. गावखेड्यातले विषय असो किंवा शहरातले असो किंवा शेतीतले असो, मी त्यात बांधावरचे असो, मी तिथं जाऊन तुम्हाला ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतोय. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि असा काय वेगळा विषय असेल तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट कळवू शकता. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, जागजी, उस्मानाबाद, धाराशिव. तिथं तिथं तिथंच थांबा तुम्ही, तिथं
मी तिथंच सांगतो का? हे म्हणलं दाखवाय फोटो
थांबा थांबा.
तिथं ह्यालाच पेंडीलाच फडायले.
हां, शेत किती आहे?
आठ एकर आहे.
आठ एकर आहे का? होय, काय नाव आहे तुमचं?
विष्णू साहू.
झालं जेवण? या मग इकडे उन्हात बघू आता कसं आहे वातावरण उन्हाळ्याचं. चालू झालं उन्हाळा आता कडक?
कडक उन्हाळा काय, लई उन्हाळा आहे चालू.
हम्म. हां
असली जवारी.
ह्या ज्वारीचाच काढा फोटो उभारलेले.
हम्म.
हां, काहीच नाही गेलं तर.
काहीच नाही.
बघा की काय खावन कसं राहून.
पिसूर द्यायच्या,
हां
हम्म हम्म तिकडे बी काढा, तिकडल्या त्या ज्वारीचा काय विलाज करावा.
पिसूर द्यायचं काय ते
आणि टाकून तर काय खाऊ, तेच खावं लागेल की काहीतरी.
हां, ते कशासाठी? कडब्यासाठी काढायचं त्याला.
कडब्यासाठी बी पोटाला तर
कडबा काय जनावराला लागतंय की
हम्म
पोटाला बी लागते की.
निघत ते निघत काय बोलतो ते खायला लागतं.
हम्म.
एवढं लेकरं सुद्धा शेतात जाणार नाही.
हा, उन्हात तळायला चांगलं.
काळा काळा काळ्या रंगाचा.
म्हणजे काळच पडलं की मामा हे सगळं.
हा हा का नाही का नाही
हा या इकडं,
का नाही
या बरं इकडं.
म्हटलं लय दिवस बदल करावा म्हणलं. हा भरलं पण काय करायचं काय ते त्याला शेतात कोण बघतंय का बाय आपल्याला? कोण म्हणलं शेतात कोण बघतंय?
कुठल्या मावशी काय? अगं माझा मोबाईल आहे मावशीच्या हातात, कानाला लावलाय.
ठेवू का बे?
हा
ठेवते, पुन्हा करते तुला.
पुन्हा लावला होता फोन, काय म्हणतो तुम्ही?
बहिणीला ऊन लय लागायले, खुडाई कशी चालली?
हा हा
जाऊ दे बाई म्हणलं, पोटाला लागतंय.
आता असल्या उन्हात तुम्ही बसला होतो फुलाला, काळजी करणार काय नाही.
मग आता कसं करायचं? आ काय सुद्धा नाही बाबा.
आहे का ज्वारीत काय आहे? हा काय नाही.
काय हे ते काय नुसतं आम्हाला द्यापुरतं बी दिलं तर बरं झालं, निघालं तर.
हा कसं म्हणला?
काय हे ते
हम्म हातात धरा, हातात तुम्ही हातात धरा.
बाबा, हे बी दहा किलोचं हे असं.
हा
कमीत कमी शेतकऱ्याला तर खाऊ
ए बरं घेतो मावशी. बोला जरा, बोला काय राहिलं मग?
काय राहिले
हा
काय गोर गरीबाला तरी कुठं इळभर असल्या उन्हाच्या रक्षेत मरायचं, मर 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 करायचं काम.
हा
आपल्या उन्हाच्या रक्षेत काम करून काय पोटाला किती पडायले, लय शेती घाट्यात आली हो.
काय हे
हा
काय आता इलाज बी नाही की.
आता इलाज आहे का सांगा बरं?
हां, बोला की.
काय दुसरं करावं?
काय खावं?
भागजी.
गहू तांदूळ देते तर पाच किलो देते तर त्या पाच किलोला का बघत बसावं का मी?
हा
पाच किलो पुरतंय का महिनाभर?
हा हम्म.
आमच्या ती बाडी नसती, केल्याशिवाय इलाज नाही. अरे कोण आहे बाप? हा बोला की बापू. का हॅलो बापू, खुडायला आहे शेतात, खुडायला आहे, ऐकू नाही ना. बोला की.
तिथंच लग्न करून दिलं की आमच्या पुतण्याचं आता मध्ये झालं लग्न.
हं? हं.